Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी दुपारी साडेतीन ते चार वाजले दरम्यान सोलापुरातील प्रतापनगर रोड भगवान नगर परिसरात दगडांच्या ढिगारामध्ये एक सर्प जात शिरत असल्याचे काही तरुणांनी पाहिले व सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांना या घटनेची माहिती दिली. सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांनी सर्प दिसतो आहे का असे विचारले असता त्या तरुणांनी होकार दिला, परंतु त्या तरुणांना तो सर्प दगडांच्या ढिगारामध्ये गेल्याने दिसत नव्हता. होकार दिला असल्याने सर्पमित्र येईपर्यंत त्या सर्पास बाहेर काढण्यासाठी स्वतःहूनच पेट्रोल व पाणी, परंतु तो सर्प काही बाहेर आला नाही. इतक्यात सर्पमित्र रविचंद्र स्वामी व सर्पमित्र भीमसेन लोकरे त्या ठिकाणी पोहोचून काही दगड बाजूला काढून पाहणी केली असता तेथे नागजातीचा अतिविषारी सर्प आढळून आला. परंतु पेट्रोलच्या माऱ्याने तो सर्प गंभीर अवस्थेत तळमळत होता, कारण पेट्रोल, डिझेल, रॉकेल यासारखे ज्वलंत पदार्थ हे सर्पास घातक असतात. पेट्रोल शरीरासमुळे त्या सर्पाचे कातडे झिजून सोलले होते. तो अत्यंत व्याकुळ अवस्थेत होता. त्या सर्पास सुरक्षितरित्या पकडून सर्पमित्र रविचंद्र स्वामी व सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी त्या सर्पास स्वच्छ पाण्याने धुवून ताब्यात घेतले व त्या तरुणांना चुकीच्या माहितीमुळे असे प्रकार कधीही करू नये अशा रीतीने समजावून सांगितले. त्यानंतर त्या सर्पास अतिविषारी भारतीय नाग यास उपचारासाठी सोलापुरातील ॲनिमल राहत या पशुवैद्यकीय रुग्णालय केंद्रास भेट देऊन डॉक्टर आकाश जाधव यांच्यामार्फत त्या गंभीर अवस्थेतील सर्पास उपचार केले व त्याचे प्राण वाचवले. एक दिवस उपचार व निगराणी ताब्यात ठेवले व आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी त्या सर्पाची प्रकृती ठणठणीतपणे सुधारल्याने सुरक्षितरित्या निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. या कार्यासाठी सर्पमित्र भीमसेन लोकरे, रविचंद्र स्वामी, ॲनिमल राहतचे डॉक्टर आकाश जाधव यांच्या समवेत अनुराग लामतुरे, गणेश तुपडोळे, सिद्धेश्वर भाऊ अशरफ इत्यादी सर्पमित्रांचे योगदान लाभले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.